नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे आई कुठे काय करते. या मालिकेने 5 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. लवकरच आई कुठे काय करते मालिकेतील अभिनेता नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याबाबत त्याने नुकतंच सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. आई कुठे काय करते मालिकेत यशच्या भूमिकेत झळकलेला अभिषेक देशमुख आता रंगभूमीवर पाहायला मिळणार आहे. वजनदार या नाटकातून तो प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या नाटकात अलका कुबल, स्वाती पाटील, अभय जोशी, पूनम सरोदे या कलाकारांबरोबर दिसणार आहे. 24 एप्रिलला अभिषेकच्या वजनदार नाटकाचा शुभारंभ होणार आहे. या निमित्ताने अभिनेत्याने इंस्टाग्रामवर पोस्ट लिहिली आहे आणि याबद्दलची माहिती त्याच्या चाहत्यांना दिली आहे. चाहते ही बातमी ऐकून प्रचंड आतुरतेने त्याची वाट पाहत आहे. अभिषेकने पोस्टमध्ये लिहिलं, मी पुन्हा येत आहे तुमच्या भेटीस 24 एप्रिलला, पाहायला विसरू नका. आई कुठे काय करते या मालिकेमुळे अभिषेकला प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यामुळे त्याचे चाहते त्याला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रचंड उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते या मालिकेतील यशची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.